नमस्कार, मी ललिता शिंदे. येत्या सव्वीस तारखेला महाशिवरात्रीचा पर्वकाल आहे. तमाम भारतामधून जगभरातनं त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भक्त त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाला येणार आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते मी. आणि श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने दोन दिवसाचा महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमामध्ये सव्वीस तारखेला ते एक कार्यक्रम पेपरच्या माध्यमातून कळालं की जी सिने अभिनेत्री आहे prajakta mali यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला दोन शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टींनी इथे जरा गांभीर्यपूर्ण विचार करून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत. सेलिब्रिटी आले म्हणजे त्याच्या हा कुठलाही राजकीय इव्हेंट नाही आहे, पॉलिटिकल इव्हेंट नाही आहे आणि हे कुठलं राजकीय स्टेज नाही आहे. अतिशय पवित्र असा दिवस आहे हा महाशिवरात्रीचा. येथे धार्मिकच कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे. जरी prajakta mali तिथे शिव स्तुती करणार असेल तरी पण त्याचा एकदा पुनर्विचार झाला पाहिजे. कारण त्र्यंबकेश्वरच्या म्हणजे मी स्वतः माझी विश्वस्त आहे, शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थानने ट्रस्टने चालू केला आहे. ते इथे चुकीचं होत आहे, चुकीचं घडत आहे. त्यामुळे ह्याला हे लगेच या लगेच याच्यात बदल झाला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की prajakta mali आल्यानंतर लाखो लोक त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिरामध्ये येणार आहेत. मुळात हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे. मी एस आयशी आत्ता बोलली तर त्यांनी सांगितलं की असा कुठलाही डान्सचा नृत्याचा कार्यक्रम तुम्हाला पटांगणामध्ये घेता येणार नाही. त्यांच्या पत्राला तर देवस्थान कधी विचारच करत नाही, पण तरी पण मी माननीय एस पी साहेब नाशिक यांना सांगते आहे, जर का उद्या काही अनुचित प्रकार घडला गर्दीचा तर याची संपूर्ण जबाबदारी कायदा सुव्यवस्थेची आपण पोलीस प्रशासनावर राहणार आहे. याची गंभीरपणे दखल घ्यावी. एक तर मुळात त्र्यंबकेश्वराचे दोन दरवाजे हे देवस्थान ट्रस्ट बंद ठेवतं. त्या दिवशी जर गर्दी झाली तर त्याची सगळी जबाबदारी कोण निश्चित घेणार, याची जबाब याचं आपण खुलासा करावा. मी आता पत्र देत आहे देवस्थानला. आणि दुसरा मुद्दा असा की एस आयने पण यामध्ये लक्ष घालावं. उद्या जर भाविकांना जर काही घटना घडली तर ह्याची निश्चिती कोण करणार, तर ह्या सगळ्या बाबींच्या लक्षात घ्याव्या. तसेच prajakta mali ह्या स्त्रीला माझा विरोध नाही आहे, पण अशा सेलिब्रिटी आणून तुम्ही जे काही जे पवित्र असं सगळं शिवरात्रीचा दिवस आहे त्याच्यामध्ये आणून असे तिथे गर्दी होणार आणि गर्दीचा वेगळ्या तिथे म्हणजे जर तिथे काही अनुचित प्रकार घडला तर त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट याची जबाबदारी उचलणार आहे का? त्यामुळे हा जो काही निर्णय झालेला आहे, हा ही जी काही नवीन परंपरा चालू झालेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. त्याच्यामध्ये ताबडतोब बदल झाला पाहिजे आणि अशा कुठल्याही सेलिब्रिटी किंवा असं कोणताही पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टींनी चालू करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. कृपा करून या माझ्या सूचनेचा आपण गांभीर्यपूर्ण विचार करावा अशी मी विनंती करत आहे. ललिता शिंदे, माजी विश्वस्त, त्र्यंबकेश्वर देवस्थान. धन्यवाद.